How can I help you?
Sir, your order please.
Thanks. I will order after some time.
Okay, I will bring you one hot chocolate and your favourite cheese pasta.
Tu?
Yes Mister Shreyas.
What a pleasant surprise. कधी आलीस US वरून?
हे आता भेटल्यावर विचारतोयस, एक कॉल नाही की मेसेज नाही. मी US वरून आले हे तुला माहित तरी आहे का? कुठे गायब झालायस?
अगं हळू, बघतायत सर्व.
आता खरं खरं सांग, इतके दिवस मला इग्नोर का करत होतास?
मी कधी केलं तुला इग्नोर? अगं ते ऑफिसमध्ये जरा वर्कलोड होता ना, सो मिस झाले तुझे कॉल.
मिस झाले म्हणे, कॉल बॅक नाही करतायत?
एक मिनिट, मी केलेले कॉल रिसीव्ह नाही केले त्याचं काय?
ऍक्च्युली माझ्या ऑफिसमध्ये सध्या ऑडिट सुरू आहे ना, त्यात राहिलं सगळं.
चल मग सॉरी म्हण आता.
मी का म्हणू, चूक तुझी आहे.
तुझी पण तर आहे.
सॉरी.
सॉरी.
या श्रेयस, आपली पहिली भेट आणि आत्ताचे आपण.
येस, जेव्हा हे सर्व आठवतं ना, डोक्यात एकच गोष्ट येते, it's miracle. Tu lucky आहेस माझ्यासाठी.
कसं काय?
मीन्स बघ ना, जेव्हा तू मला भेटलीस तेव्हा जॉब पण लागलं. मी तर होप्सच सोडून दिलते, पण तू पॉझिटिव्हिटी दिलीस. And that day I just got my confirmation letter.
अरे यार, मैं इतनी भी कुछ खास नाही.
हा हा, बस बस.
पण तू माझ्यासाठी अनलकी ठरलास, त्याचं काय?
म्हणजे
त्या दिवशी भेटायला गेलेल्या मुलाकडून लग्नासाठी नकार आलेला मला.
सो सॅड ना. बाय the way, जर चुकून त्या मुलाने तुला होकार दिला असता तर आज तू आणि मी एकमेकांना एवढं एक्सप्लोअर करू शकलो नसतो.
हाव?
म्हणजे बघ ना, जर त्या मुलाने तुला होकार दिला असता तर तुमचं लग्न झालं असतं आणि तू सासरीही निघून गेली असतीस. मग थोडी ना माझ्याशी कॉन्टॅक्ट ठेवला असता. आपल्या स्टोरीचा तर तिथेच the end होता.
हो रे, इनफॅक्ट त्या मुलाने नकार देऊन आपला फायदाच केला ना.
एक मिनिट हा. हॅलो, हा बोल ना. ओके ओके, हा रिलॅक्स, सानवी आहे माझ्यासोबत. हो, इनफॅक्ट आम्ही कॅफेमध्येच आहोत. ठीक आहे, सो झालं की कॉल कर मला. Okay bye. काय?
कुणीतरी कुणाच्या तरी चांगले साधनेत दिसतंय. साक्षी होती का?
हो, अगं आज तिला आणि तुला भेटवलं असतं, पण लेट होईल तिला.
हो का? असे कित्येक महिने बोलतोयस भेटवणार म्हणून, आजपर्यंत तो काही योग आलेला नाहीये.
अगं टायमिंग इश्यू राहून जातं कधी कधी.
आता काय झालं हसायला?
अरे श्रेयस, आजही मी तुझ्याकडे सिरियस होऊन बघितलं की तू असाच गोंधळून जातोस. आपल्या पहिल्या भेटीत पण तू असाच गोंधळलेलास.
त्यात काय झालं इतकं? आहे आता स्वभाव माझा तसा. बट यार, मग मुद्दामून तू करतेस असं.
ऑब्व्हियसली मी एन्जॉय करते तुझी ही reaction. But Shreyas, one thing, आपल्या पहिल्या भेटीपासून आतापर्यंत तू अजिबात बदललेला नाही. And I love this thing. Maybe त्यामुळेच आपला बॉन्ड वाढत गेला असेल.
हो, तूही बदलली नाहीस आणि हीच गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी.
मस्त दिसते ना ती?
अगं अगं मी ते वेटरकडे बघत होतो. बघ ना, मगासपासून आपण इकडे बसलोय तर आपल्याकडे ऑर्डर घ्यायला नाही आला. जशी ती आली तिच्याकडे पटकन गेला.
हो का? जशी तुझी नजर पटकन तिच्याकडे गेली.
अगं खरंच मी नव्हतो तसं बघत.
काम डाऊन, काम डाऊन, इतना तो चलता है रे.
हे इकडे तिकडे बघणं आता थांबवायला हवं ना.
का रे, का?
का म्हणजे काय, एकदा मुक्काम पक्का झालं की माणसाने इकडे तिकडे भटकणं थांबवायचं असतं.
अच्छा, पण कधी कधी पाहुण्यांचा पाहुणचारही घ्यावा.
बाय the way, काकू कशा आहेत? बरेच दिवस झाले त्यांना भेटलो नाही.
अरे आई ना, तुझ्या नावाचा तर नुसता जप सुरू असतो. बरेच दिवस झाले श्रेयस आला नाही. बरा वगैरे तर आहे ना? जेवायला बोलव त्याला. कधी कधी मला असं वाटतं मी नाही तर तूच ति'चा मुलगा आहेस.
हो मग, she is my second mother. तसं काकूंचा आणि माझा हा बॉन्ड बनायला तूच कारण आहेस.
राईट. मी US ला गेले नसते तर कदाचित आपला हा बॉन्ड झालाच नसता. आई इथे एकटी पडेल म्हणून ऑलमोस्ट मी अपॉर्च्युनिटी सोडून देणार होते. पण त्यावेळी तू आईकडे लक्ष देशील, तिची काळजी घेशील, असं काय आणि किती समजावलंस मला. मग मी फिअरलेसली रेडी झाले. इनफॅक्ट ह्या सपोर्टमुळे सर्व काही पॉसिबल झालं.
होय, फक्त बोललो नाही तर काळजी पण घेतली.
ऑफकोर्स माय बडी, या सर्व गोष्टींमुळेच तर तू आमच्या फॅमिलीचा पार्ट बनलास. Thanks Shreyas for all this.
Thanks म्हणून केलंस ना परका? माझ्याकडून जेवढं होईल तेवढंच केलं, फार काही नाही.
पण एक गोष्ट चांगली नाही केलीस.
काय?
आईचं प्रेम माझ्यापेक्षा जास्त तुझ्याकडे वळवलंस.
नाही, तसं नाही, मी ते
अरे हो हो, चिल, इतका नको घाबरूस. मस्करी करतेय मी. कसा रे तू?
बट वन थिंग श्रेयस, आपल्या पहिल्या भेटीपासून आत्तापर्यंतचा प्रवास खूप काही शिकून गेला मला.
जसं की?
जसं की बघ ना, काही अनोळखी माणसं आपल्या आयुष्यात येतात आणि आपलं आयुष्यच बदलून जातात, तेही पॉझिटिव्हली. आणि महत्त्वाचं म्हणजे बॉन्ड तयार होण्यासाठी ओळखीचीच गरज लागते असं काही नाही,
पण त्यात आपल्या दोघांचेही तितकेच इनपुट होते. म्हणजे बघ ना, काहीही लिंक नसताना आपण भेटलो, छान इंटरॅक्शन झालं, सोशल मीडियामधून का होईना आपण आपला कॉन्टॅक्ट ठेवला, पण तो तितकाच लिमिटेड नाही राहिला.
कारण तुझ्यासोबत मला सेफ फील व्हायचं. इनफॅक्ट ते मला पहिल्या भेटीतच जाणवलेलं, म्हणून ही मैत्री सोशल मीडियापुरती मर्यादित न ठेवता पुढे वाढवली मी. आणि त्यातून मला श्रेयसमध्ये दडलेला चांगला माणूस भेटला, ज्याला मी मनातलं सारं काही शेअर करू शकते.
हो का? हे पण तुमच्या मुलींच्या सिक्स सेन्समुळे समजलं का?
हो तर, स्ट्रॉंग असतो आमचा six sense.
धन्य आहात तुम्ही. By the way Saanvi, thanks for being in my life.
And thanks to you too, Mister Shreyas_Joshi12.
It's my Instagram ID.
Hello, कुठे आहेस?
मी पोचलो इथे, तू कुठे आहेस?
पोचलास इथे?
अरे अभि, इकडे.
What a pleasant surprise यार श्रेयस, बऱ्याच दिवसांनी भेटतोयस. काही कॉल नाही, मेसेज नाही, असतोस कुठे?
अरे जरा वर्कलोड ना त्यामुळे. बाय the way, तू कसा आहेस?
अरे मी तर मस्त. बाकी या विकेंडला फ्री असशील तर बसूया.
अरे चालेल ना.
ऐकू येतंय मला.
अगं डिनर प्लॅन बद्दल बोलतोय तो.
अरे अभि, किती उशीर, कधीपासून वाट पाहते तुझी. अरे ही साक्षी कुठे राहिली?
साक्षी कुठे राहिली मी?
तिला पण तर बोलवलं होतं मी.
कधी? एक मिनिट, नक्की काय चाललंय? तिने तर मला इथे बोलवलेलं आणि तू म्हणतेस तू बोलवलंयस?
Yes, this was my plan. म्हटलं चला या बिझी माणसाला सरप्राईज देऊ. तुला तर नव्हतं माहीत मी US वरून आली. मग मीच म्हटलं साक्षीला ऐसा कुछ प्लान करते. In fact Abhi is also part of this plan.
हो, तर असं आहे सगळं. छुपे रुस्तम सगळे. थांब, येऊ दे साक्षीला, बघतोच मी.
हो का? बघ बघ, काय बघतोय?
अगं ते साक्षी, मी मूवी बघायला जाऊ असं म्हणत होतो.
अच्छा.
काय श्रेयस, आतापासूनच ततपप्प व्हायला लागलं तुझं. मी बघ, मी तर नाही घाबरत सानवीला.
हो का अभि, मग यायला एवढा लेट का झाला? संध्याकाळ झाली.
Sorry sorry. अगं काय ना, माझ्या ऑफिसवाल्यांनी ऑनलाईन मीट ठेवली तर ती मला अटेंड करायला लागली.
साक्षी बघतेस का? अभि नाही घाबरत सानवीला.
बघते ना.
पण यार आधी तुमचं तर लग्न ठरलं ना आता, मग घरी जाऊन का नाही भेटत तिला? असं कॅफेमध्ये गपचूप का?
कारण आमचं नातं अजूनही तसं नव्यासारखंच आहे. बाय the way, तुम्ही दोघं कधी करता लग्न?
तुमचं झालं की लगेच, म्हणजे जोड्याने आमच्या लग्नात काम करायला असाल ना?
हा, चला निघतो आम्ही मग.
अरे, इतक्या दिवसांनी एकत्र भेटतोय आपण, तुम्ही कुठे निघालात लगेच?
अगं कसं आहे ना, आता लग्न आहे आणि आमची थोडीफार शॉपिंग बाकी आहे लग्नाची. आणि तुम्हा दोघांनाही आत्ताच सांगून ठेवतो, तुम्ही दोघांनी आठवडाभर सुट्टी टाकायची आहे लग्नाची.
विषय आहे का?
चला, you guys carry on.
एक मिनिट, म्हणजे श्रेयस आणि सानवी तुम्ही दोघे एकमेकांशी लग्न नाही करत आहात? मीन्स रिलेशनशिपमध्ये नाही आहेत तुम्ही?
नाही. तुम्हाला असं वाटलं का?
की आम्ही दोघे रिलेशनशिपमध्ये आहोत? नाही रे, आम्ही चांगले फ्रेंड्स आहोत.
फ्रेंड्स की मोर दॅन फ्रेंड्स?
नाही, जस्ट फ्रेंड्स किंवा बेस्ट फ्रेंड्स. असे फ्रेंड्स जे एकमेकांना मेंटली सपोर्ट करतो,
एकमेकांना समजून घेतो, जजमेंटल होत नाही, एकमेकांवर रागवतो, भांडतो,
एकमेकांची मस्करी करतो आणि मोस्ट इम्पॉर्टंट, अडचणीच्या वेळेस एकमेकांसाठी उभे राहतो. असे फ्रेंड्स, मित्र.
नाही ते कोणीतरी म्हणून गेलंय ना, एक लडका और लडकी कभी दोस्त नहीं हो सकते. त्यामुळे जरा.
एक मुलगा आणि मुलगी मित्र असू शकतात, फक्त दोघांनाही ती मैत्री निर्मळतेने जपता आली पाहिजे.
अशा वेळी लोक काय म्हणतील ह्यापेक्षा आपलं मन काय म्हणतं हे महत्वाचं ना.
मग तुमचं मन काय म्हणतं या नात्याला?
माझं मन या नात्याला तर
मैत्रीच म्हणते.